नमस्कार मित्र, आजच्या आपल्या भागात आपण सत्यजित वसंत पाटील यांच्या काही कविता ऐकणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे त्या मुली. मातीतून उगवून आल्यासारख्या दिसतात, शाळा कॉलेजात असल्यापासून उगाच बुजऱ्या असतात काळ्या सावळ्या मुली. रंगाने गोऱ्या मुलींशी मैत्री असल्याचाही अभिमान असतो त्यांना, पण थोडे मागे मागेच असतात. स्वतःला आरशात नीट निरखूनही पाहत नसाव्यात त्या. TV सुरू केल्यापासून बंद करे पावेतो आपल्यासारखी दिसणारी कुणी नटीच नसल्याचं पाहून आतल्या विहिरीत डोळे विस्फारून पाहून घेतात काळ्या सावळ्या मुली. पावडरचे 17, क्रीमचे 18 प्रकार आजमावल्यावर आपला नितळ निळा रंग थोडा खराबही करून घेतात. लग्नासाठी म्हणून दाखवायच्या फोटोवर विनाकारण प्रकाश सांडून घेतात. सगळ्यांना आवडेल असं दिसू शकण्याच्या खूप प्रयत्नात असतात दुखावल्या मनाच्या काळ्या सावळ्या मुली. त्यांना बघायला खूप ठेंगणे ठुसके येतात. त्यांना बघायला खूप ठेंगणे ठुसके येतात. रंगावरून शेरे मारून निघून जातात. बापाला हिरमुसला पाहून स्वतःवरच चरफडत चेहरा ओरबाडून घ्यायचं प्रकाष्ठेनं टाळतात. तरी पुढच्याच क्षणी बापाची माय होतात. खूपच समजदार गाय बनून गेलेले असतात काळ्या सावळ्या मुली. त्या खरं तर आभाळ असतात. त्या खरं तर आभाळ असतात. संध्याकाळचं निळसर जांभळं, गालात ढग असतात थोडे काळवंडलेले. तापलेल्या रस्त्यावर अलगद हात फिरवून शांत करणारी संध्या असतात त्या. जांभळाच्या गोडव्यापासून मातीच्या चवदार खारटपणापर्यंत रंगाने गांजलेल्या दरिद्री व्यवस्थेच्या पायघडीवर अवेळी कोमेजणारी निळी फुले असतात त्या. रंगापायी तडजोड माळ गळ्यात पडली तरी मोत्याचं हसतात त्या. रंगापायी तडजोड माळ गळ्यात पडली तरी मोत्यांचं हसतात त्या. बापाच्या खुशीला पापणीवर तोलून धरतात. घर सोडताना मायला बिलगून सगळ्या स्त्री जातीसाठी रडूनही घेतात. पुढे पुढे शिसवाचं कोरीव कष्टकरी हात होतात. पुढे शिसवाचे कोरीव कष्टकरी हात होतात. हळूहळू मातीत अधिकच मिसळून मातीसारख्याच आई पण सोसतात त्या. खरं तर मातीच्या खऱ्याखुऱ्या मुली असतात काळ्या सावळ्या मुली. खरं तर मातीच्या खऱ्याखुऱ्या मुली असतात काळ्या सावळ्या मुली.
ही आणखी एक कविता, शहरातला मुलगा. सणासुदीला पिशव्या धरून हसत हसत बसमधून उतरतो शहरातला मुलगा. सणासुदीला पिशव्या धरून हसत हसत बसमधून उतरतो शहरातला मुलगा. ऐपतीप्रमाणे सगळ्यांना खुश करू पाहतो. ऐपतीप्रमाणे सगळ्यांना खुश करू पाहतो. अदृश्य वाळवी लागलेल्या गावातील आपलं घर शाबूत राहावं म्हणून कासावीस राहतो. तुटत चाललेली नाळ दाबून धरतो शहरातला मुलगा. बापाला शहरात करमत नाही, त्याचा जीव मोठ्या मुलात गुरफटलेला. सून नातवंड किडूक मिडूकची गणगण त्याला बांधून ठेवते. आजारपण आलं घरात तरच शहर आठवतं आणि आठवतो शहरातला मुलगा. मायचा पदर सुटल्यापासून अनेक अपेष्टा भोगत शिकत सावरत सहज इच्छा दाबून मारत लढत राहतो. एका खांबावर अनेक घरं तोलून धरतो शहरातला मुलगा. माय मुकी गाय नुसती पाहत जाते, खुंट्याच्या दोराला अडकून राहते. बापाच्या आवाजात जोर आहे तोवर तिचा आवाज फुटत नाही. पण एखाद्या सणावाराला कानात पुटपुटत म्हणते, मोठा गुणाचा माझा लेक म्हणून हमसून वासरू होतो शहरातला मुलगा. दवाखाने, शाळा कॉलेजे, दवा दारू, भावांचे कोर्ट कज्जे, तंटा बखेडे निस्तरता निस्तरता मेटाकुटीला येतो. पिशव्या वाहत वाहत वाकून गेल्यावरही गावानावाशी प्रामाणिक राहतो. दुजा भावाने भडकली बायको, संसार कसाबसा रेटत जातो. तरी हसत हसतच बसमधून उतरतो शहरातला मुलगा. बाप गेल्यावर आधांतरी माय सोबत नेतो. बाप गेल्यावर आधांतरी माय सोबत नेतो. मग खूप बोलतो, मांडीवर डोकं ठेवून चुपचाप रडून घेतो. कायमच नालायक नसतो शहरातला मुलगा. कायमच नालायक नसतो शहरातला मुलगा. ही आणखी एक कविता, शब्द येतात अवकाशाच्या थडग्यातून. युगांपासून भाजले जातात भडाग्नी दिल्यावर. धडधडत पेटणारे शब्द अनंतात विलीन झाल्याची अफवा धुतकारत घुटमळत राहतात. तिरडीजवळच्या बांगडीच्या चुऱ्यात चेहरा शोधतात. स्वतःलाच मेलेलं पाहून घरातल्या सगळ्यात लहानग्याच्या मुक्या जिभेवर जाऊन बसतात शब्द. साकार सारं काही शेवटच्या श्वासासोबत, पहाटेच्या अजानसोबत पश्चिमेला प्रसारित झाल्यावर सगळ्या जीवलगांनी तोंडावर टाकलेली मुठमुठ माती द्वेषाने झटकून टाकतात. मांसावर वाळवी लगडण्याआधीच लेप लावून तयार असतात शब्द. ते कधीच कुजत नाहीत.
लाकडी मचानावर घारी गिधाडं घिरट्या घालेस्तोवर मुखडा रंगवून घेतात. आतला काळपट विस्तव धुमसत ठेवत धडाडीने बुजगावणे उभं करतात. हाडावरून कवटीवरून शेवटचं मांस उधळलं जाईपर्यंत ताट मानेनं आभाळ पाहतात शब्द. शब्द निराश होत नसतात. रान टवटवीत जिवंत सळसळत असताना कुणाचं तरी भक्ष्य झाल्यावर खाऊन उरलेले शब्द नाही जात विखरून, नाही जात विखरून, होत नाही त्यांची माती एका दिवसात. वळवळत राहतात सूक्ष्म रूपात, आवर्ती गोळा बनून निळ्या घोंगावत्या माशा पंखातून व्यक्त करतात त्यांना. काही किलोमीटर दूर पसरतात गंधाचे कण बनून शब्द. शब्द पुरले जाऊ शकत नाहीत. अजूनही न उमजलेल्या प्राचीन गुफेतल्या चित्रांसारखे डोळे वासून पाहत राहतात उभ्या आडव्या रेघा, त्रिकोणी चौकोनी आकार धारण करून शब्द निनादत राहतात दरीत, झऱ्याच्या धारेत, वृक्षांच्या खोडात, सुतार पक्ष्याच्या चोचीतून. ते जळत नाहीत, कुजत नाहीत, नाही त्यांची चिरफाड होत. ते जळत नाहीत, कुजत नाहीत, नाही त्यांची चिरफाड होत आणि विघटनही होत नाही त्यांचं. शब्द येतात अवकाशाच्या थडग्यातून, जातात अवकाशाच्या थडग्यापर्यंत अविनाशी. शब्द येतात अवकाशाच्या थडग्यातून, जातात अवकाशाच्या थडग्यापर्यंत अविनाशी. ही शेवटची कविता संघर्ष संपवणाऱ्या प्रवासावर. 40 अंशाच्या कोनात वाढल्या खोडावर घाशीत राहाव्यात नख्या, आपली आपणच घ्यावी काळजी आपल्या असण्याची. 40 अंशाच्या कोनात वाढल्या खोडावर घाशीत राहाव्यात नख्या, आपली आपणच घ्यावी काळजी आपल्या असण्याची. खरवडून घ्यावीत बाकदार शिंगे त्यातल्या ग्रंथींच्या स्रावासकट, झुडपाला कुठे नागमोड्या वेलीला आपल्या असण्याचा परीघ निश्चित करण्यासाठी. कधी डोलदार पिसारा वागवीत तोल धरून चालत जावे ओढ्याच्या काठाकाठाने आपले प्रतिबिंब निहाळत. कुणाचे लक्ष असो नसो बहरत राहावे लयीत, ताल भोगीत जावे. अंगभर विखुरले काटे चोपून घ्यावेत अंगावर, टोकदार जाणीव लपेटून असावे खूप सावध. पूर्ण चंद्राच्या रात्री मोकळ्या गवताळात कंदमुळं शोधताना मागची पावलं उमटू द्यावीत ओल्या रेतीत आपल्या वास्तव्याचा पुरावा म्हणून. तसं महत्त्वाचं काहीच नसतानाही मिरवत राहावा जगण्याचा आवेश.
चालता चालता खुरामधून अडकलेली खडी काढायला थांबावे थोडे एकट्या पाषाणाजवळ. आपटत आपणच ऐकावा आपला निनाद दरीतून घुमणारा, परत वळून आपल्यालाच साद घालत असणारा. वळूनही पाहावे कान टवकारून, वळूनही पाहावे कान टवकारून, समोरच्या गच्च काळ्या पिवळ्या बांबूत मरण सावली शोधत राहावे, पण तेवढ्यापुरतेच व्हावे अस्वस्थ आणि वाहूच नये मरणाचा भार. दिवस रात्र करू नये तोच विचार. आपल्या मानेत घुसू पाहणाऱ्या सुळ्यांचा, आपला घास घेऊ पाहणाऱ्या काळाचाही. सगळे कसे सुरळीत चालत असल्यासारखे असतानाच, सगळे कसे सुरळीत चालत असल्यासारखे असतानाच अचानक होणार असतो कोलाहल. आपण संपणार त्या क्षणाचा तरी भिवू नयेच. पाचोळ्यावरून चालणाऱ्या प्रत्येक हालचालीला गळपटून जाऊच नये. कसल्याच सावलीच्या अक्राळपणाला कायम सुरूच असावा आतल्या आत स्वस्थतेचा नैसर्गिक जप रवंत करीतच जावा अनुभवाचा, फक्त साक्षी भावाचा. या संघर्ष संपवणाऱ्या प्रवासावर असताना, या संघर्ष संपवणाऱ्या प्रवासावर असताना. धन्यवाद.